सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बरेचसे ते रस्त्यावरचे पत्रकार असतील, माध्यम असतील, हे आंदोलनाची दखल घेत असतात.
आले का?
काही त्या पद्धतीने देखील दखल घेतली जाते. आणि जर आपण आपल्या इथं जमावबंदी करत असू, टिंगल करत असू, तर आपल्या आंदोलनाचा आपणच घेतल्यासारखा होईल. म्हणून कृपया पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही इथलं कार्यालय हे स्थळ सोडून तुम्ही जाऊ नये आणि हे आंदोलन सर्वांनी आज यशस्वी करावं. आंदोलनाची पुढील दिशा ही आपण निश्चितच आज संध्याकाळी ज्यावेळेस आपण इथून हे स्थळ सोडू त्यावेळेस आपण सर्वांना अवगत केले जाईल. त्यामुळे त्याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. धाराशिव तालुक्यात आपले सहकारी श्री गणपत खोत, हे माजी सैनिक आपल्या इथं धाराशिव शहर ते कार्यरत होते. ते बदली करून पुण्याला त्यांनी त्यांच्या पुण्याला
Low battery, please charge. Power off.
बदली त्यांची बदली करून त्यांनी आपल्या पुण्याला कुटुंबासोबत स्थायिक झाले होते. परंतु आत्ताच कळाले की त्यांचं दुःखद निधन, हार्ट हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं आज दुःखद निधन झालंय. यासोबतच आपले एक महसूल साहेब ते सध्या वाशी तालुक्यामध्ये कार्यरत आहेत, शिवाजी बांगर, त्यांचे देखील परवा अकाली असं निधन झाले. त्यामुळं आपण सर्वांनाच माझी विनंती असेल, आपण 2 मिनिटं जागेवरती उभे राहून आपण त्यांना श्रद्धांजली आपण त्यांना अर्पण करूया. त्या कृपया सर्वांनी जागेवरती 2 मिनिटासाठी उभं राहा. मी श्री विशाल खळदकर, जिल्हा अध्यक्ष, धाराशिव जिल्हा तलाठी व मंडळ अधिकारी संघटना.
आज जे आंदोलन सुरू केलंय ते नेमके काय मागण्या आहेत आपल्या?
भूम तालुक्यातील आंबी येथील आमचे मंडळ अधिकारी श्री दिनेश बहिरमल यांच्यावरती वैयक्तिक स्वरूपाचा एक गुन्हा एका तक्रारदाराने दाखल केलेला होता. वास्तविक शासकीय कामकाज करत असताना त्यांनी रितसर आणि नियमानुसार कामकाज केलेलं असताना देखील संबंधित पोलीस अधिकारी, आंबे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची शहानिशा किंवा पूर्वचौकशी न करता संबंधित तक्रारदाराच्या फक्त अर्जावरून किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार आमचे मंडळ अधिकारी श्री दिनेश बैरमल यांच्यावरती खोटा असा गुन्हा दाखल केला. या घटनेच्या निषेधार्थ आणि संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आणि हा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे याच्यावरती तात्काळ हा गुन्हा मागे घेण्यासाठी आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत.
जर हा गुन्हा माघारी नाही घेतला तर काय करणार आपण पुढची
आज आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. याबाबतची पूर्वकल्पना, पूर्वसूचना आम्ही निवेदनाद्वारे मान्य जिल्हाधिकारी महोदयांना यापूर्वीच दिनांक 16 रोजी दिलेलं होतं. आज प्रशासनाकडून सकारात्मक असा प्रतिसाद नाही आला. ह्या आंदोलनाची तीव्रता उद्यापासून वाढवली जाईल. निश्चितच काम बंद स्वरूपाचं आंदोलन पूर्ण जिल्हाभर ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्यामार्फत केले जाईल.
महसूल यंत्रणा हा जिल्ह्याचा कणा समजला तो आणि पोलीस प्रशासन हे दोन्हीच्या समन्वयानं हा जिल्हा व्यवस्थित म्हणजे कायदा सुव्यवस्था राहते. जर अशा पद्धतीचं महसूल आणि पोलीस प्रशासनामध्ये जर समन्वय नसेल तर कसे कामकाज होईल?
अगदी खरं आहे तुमचं, परंतु यापूर्वी देखील आपण पाहिले असेल की आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये देखील आता नुकतेच आमचे एक मंडळ अधिकारी आणि आमचे ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर देखील असाच खोटा गुन्हा दाखल केला होता आणि त्यांना अक्षरशः अमानवीय पद्धतीनं त्यांना रात्रीच्या वेळेस अटक करून एक माजी सैनिक कर्मचारी असताना देखील पोलिसांनी अशा प्रकारची आकसबुद्धीने कारवाई केलेली होती. त्या प्रकरणामध्ये देखील जिल्हा तलाठी संघाच्या वतीने आंदोलन पुकारलं होतं आणि त्याचीच पुनरावृत्ती म्हणून आज देखील अशाच प्रकारचा खोटा असा गुन्हा संबंधित पोलीस अधिकारी यांनी दाखल केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ हे आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.
आपले किती कर्मचारी यामध्ये सहभागी आहेत?
धाराशिव जिल्ह्यातील एकूण 390 ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी या धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहेत.